आहेत आणि ते असं आहे. मग त्यांच्याकडनं माहिती घेतली मी की सर, माझा ग्रॅज्युएशन वगैरे काही झालेलं नाही आहे आणि मला कॉलेज करायचं आहे, कारण ती अपॉर्च्युनिटी मला भेटलेलीच नव्हती, कारण घरच्या परिस्थिती आणि बऱ्याचशा प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतात. तर सर म्हणायला लागले की चल, काय प्रॉब्लेम नाही, माझ्याकडे ये तू, सगळं मला गायडन्स वगैरे केला. मी फॉर्म भरला, माझं चालू झालं, ॲडमिशन वगैरे घेतलं. 3 वर्षामध्ये माझं ग्रॅज्युएशन चांगल्या पद्धतीनं झालं. हे सांगण्याचा उद्देश काय असतं की एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला कुठेही सोडत नाही, कुठल्याही परिस्थितीत त्याचा हात सोडत नाही. तो त्याच्या भविष्यासाठी आणि चांगल्या गोष्टीसाठीच विचार करतोय. त्यानंतर खनगे सर आणि चिखलीकर सर मला भेटले, चांगला गायडन्स दिला. खनगे सर तरी आणि चिखलीकर सरांनी तरी एवढं फोर्स केला की नाही, हे एवढं थांबायचं नाही, आता ग्रॅज्युएशन करून थांबून चालणार नाही तुला, की त्याच्या पुढचं पण काहीतरी भविष्य आहे तुझं. कारण त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी एक शिक्षक बघतोय. एक शिक्षकाला माहिती असते की कुठल्या विद्यार्थ्यामध्ये कुठली क्वालिटीज आहेत आणि तू काय करू शकतोय. भलेही वेगवेगळ्या क्षेत्रातले असतील, काही लोकांना त्यांनी वेगळ्या वेगळ्या गायडन्स देतात, काही लोकांना त्यांनी वेगळ्या पद्धती क्षेत्राच्याबद्दल माहिती देतात, काही लोकांना असे विद्यार्थी आहेत की बाबा ते स्पर्धा परीक्षेसाठी आहेत की त्यांनी गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. तर त्यांनी त्या पद्धतीने गायडन्स केलं, मला सांगितलं की त्याच्यानंतर मी MBAला ॲडमिशन घेतलं, 2 वर्ष MBA केलं मी. ह्यामध्ये मी जॉब करतच होतो, कारण मी डायरेक्टली माझ्या चेअरमनना सांगितलं होतं की मला रेग्युलर येता येत नाही आणि तिथं ती फॅसिलिटी होती की बाबा आपण रेग्युलर नाही केलं तरी चालतं, एक्सटर्नलचं ॲडमिशन मला भेटलं. रेग्युलर होतं पण एक्सटर्नल करत होतो. आठवड्यातून 1-2 वेळा सेल्समध्ये असल्यामुळे मी कसं डायरेक्टली व्हिजिट करत होतो, जे काय मला नोट्स होते, सेल्फ स्टडीज होते, ते मी करत होतो. एवढं सांगू इच्छितो की तुम्हाला तुम्ही जेव्हा पण क्षेत्र निवडताय तेव्हा कुणी काय सांगतंय म्हणून निवडू नका. तुम्हाला शिक्षक गायडन्स देणार की तुम्ही हे करायला पाहिजे म्हणून, पण तिथे गेल्यानंतर काय करायचं आणि काय नाही हे तुमच्यावर पण आहे. सगळ्याच गोष्टी शिक्षक तुम्हाला सांगू शकत नाही, कारण सगळ्याच गोष्टी मार्केटमध्ये आता तू इथल्या आवारातल्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगतील, पण बाकीच्या गोष्टी तुम्हाला रिसर्च करावं लागेल की ह्या सब्जेक्टमधून पुढं काय. तर इकॉनॉमिक्सशी रिलेटेड होतं की इंटरनॅशनल बिझनेस म्हणून आहे, तो तुम्हाला MBAमध्ये होता, कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये पण राबवला जात नाही, बऱ्याचशा MBA कॉलेजेसमध्ये नाही आहे तो सब्जेक्ट. मला वाटतं की मी युनिव्हर्सिटीमध्ये एकटाच होतो जो फक्त एवढ्या मोठ्या हॉलमध्ये बसून मी एकटा पेपर देत होतो. आणि दुसरा सब्जेक्ट होता माझा प्रोडक्शन मॅनेजमेंट, त्याला सप्लाय चेन मॅनेजमेंट पण म्हणतात, सेम रिलेटेड आहे, तो पण मी एकटाच बसून देत होतो. तर मला सांगितलं गेलं की ह्याच्यासाठी कोणत्याही फॅकल्टी नाही आहे, फक्त आम्ही प्रोजेक्टसाठी तुम्हाला फॅकल्टी देऊ, बाकीचं तुमचं तुम्हाला सेल्फ स्टडीवर करायचं आहे. एक वर्ष मी म्हटलं मला काही प्रॉब्लेम नाही, द्यायला तयार नव्हते तरी पण महाविद्यालयाला मी म्हटलं नाही, मला हे सब्जेक्ट पाहिजेच आहे. त्यांनी दिलं, ठीक आहे तुझं तू करतोस म्हटल्यानंतर त्यांनी दिलं. आणि नशीब एवढं चांगलं की लायब्ररीमध्ये सगळी पुस्तकं अवेलेबल होती, त्याच्यावर मी स्टडी केलं, चांगल्या पद्धतीनं माझं कंप्लीट पण झालं. आता पुढची प्रोसेस माझी चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी मी अप्लाय केलं होतं, पण तिथं कुठं ना कुठं तरी पाठीमागं पुढं होतेच की ऑपॉर्च्युनिटीज भेटतात किंवा आपण ॲप्लिकेबल असतो पण त्या लोकेशनला नसल्यामुळं ती ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटत नाही. त्या बाबतीत माझ्या पद्धतीने पण झालं होतं की मी असं सहज बसलो होतो ऑनलाईनवर, कारण बऱ्याचशा लोकांना आता डेटा भरपूर आहे. आपण काय करतोय, दिवसभर यूट्यूब बघ, कुठं रील्स बघ, पण काहीतरी बघतोय. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही इन्फॉर्मेटिव्ह काहीतरी सर्च करत राहा. त्याच्यामध्ये तुमच्या रिलेटेड फील्डच्या रिलेटेड जो पण तुम्ही सब्जेक्ट घेतलेला आहे. BA म्हटल्यानंतर वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत आणि ह्याला आर्ट्स म्हटलेले आहे. आर्ट्स म्हटल्यानंतर बघा, कलाकार माणसं आहेत सगळे. दुसऱ्या सब्जेक्टमध्ये असं नाही आहे, आर्ट्समधला माणूस कुठेही जाऊ शकतोय. फक्त BA म्हटल्यानंतर आपल्या इकडं थॉट एक झालेलं आहे की बाबा एक तिसऱ्या नंबरला शिक्षण म्हटलं जातंय. पण जर बाहेरच्या कल्चरमध्ये तुम्ही बघितला तर BA म्हटल्यानंतर टॉपला आहे, कारण स्पेशलायझेशनची पर्सन कोणाला भेटत नाहीत त्यांना. आणि कल्चरल रिप्रेझेंट म्हणून ती सगळी कामं करतात, त्यांच्या कल्चरला रिप्रेझेंट करतात, सब्जेक्ट्स आणतात, मराठीमधनं आणतात, इंग्लिश लिटरेचर्स आहेत, इकॉनॉमिक्सची तरी तुम्हाला माहिती आहे, इकॉनॉमिक्सची माणसं तरी भरपूर जगभरात पसरलेले आहेत आणि त्यांची रिक्वायरमेंट किती आहे. पण आपल्याकडे काय आहे की मुलांना गायडन्स नसल्यामुळे काय होतंय की ते त्या पद्धतीने तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. कोणतरी सांगते म्हणून एक मेंढ हे होतोय, तो कळपातमध्ये घुसतोय आणि त्या पद्धतीने तो जातोय आणि त्याच्यानंतर थॉट येते की बाबा मी हे करायला नको पाहिजे होतं, हे केलं असतं तर बरं झालं असतं. हा विचार न येता काय करायचं, जेवढी पण मी आता माझे विद्यार्थी आहे, मला बरेचसे विद्यार्थी माझ्याकडे येतात, कारण माझ्या वेळेला मला चुकीचे गायडन्स भरपूर लोकांनी दिलं होतं. त्याच्यातून मी शिकलं की बाबा गायडन्स घ्यायचा, पण तो ॲक्च्युली बरोबर आहे का नाही आहे, किंवा हे क्षेत्र माझ्यासाठी चांगलं आहे का नाही आहे, हे आपण सर्च करणं गरजेचं आहे. तर जेवढे पण विद्यार्थी, आता माझे विद्यार्थी सगळे आहेत तिथं, तर मला असं वाटतं की जेवढे पण पाठीमागं आपल्या येणार आहेत जी पोरं आहेत त्यांना काय होते, थोडीशी चुकीची माहिती मिळते. आपण सगळेजण बाहेर काम करतोय, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे मार्केटमध्ये की काय पद्धतीचे वर्किंग चालू आहे, काय लागणार आहे पोरांना, किंवा काय मेंटॅलिटी आहे की कॉर्पोरेट लेवलला त्याला काम करण्यासाठी काय स्किल्स हवे, हे आपल्याला माहिती असतं. आपण जर त्यांना नाही सांगितलं तर ती भुलू शकतात, मार्ग भुलू शकतात, त्याच्यामध्ये त्यांनी येणार नाही. तर बऱ्याचशा लोकांना तुम्ही पण गायडन्स करा. मी आल्यानंतर मी पण चालू केलेलं आहे, जेवढे पण विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने गायडन्स करणे. एखाद्या क्षेत्राबद्दल जर मला माहीत नसते तर मी काय करतोय, इंटरनेटला सर्च करतोय, त्याच्यामध्ये बघतोय की बाबा त्याच्या काय अपॉर्च्युनिटीज आहेत. करंटली न विचार करता विद्यार्थ्यांना मला तरी वाटते की त्यांनी भविष्याचा विचार करावा. की करंटली काय म्हणतात की बाबा आता ITचा, आमच्या वेळेला होत होतं मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा बूम होता, 200-200 250-250 पोरं ॲडमिशन घेत होते. IT डिपार्टमेंटला मला वाटतं खचून 20 ते 25 पोरंच ॲडमिशन घ्यायची. काळांतरी असं झालं की ITचा बूम आला, ITला ॲडमिशन वाढले, बाकीचे डिपार्टमेंट खालती आले. तसं बाकीच्या शिक्षणामध्ये पण झालंय. तर प्रत्येक वेळेचा काय असतोय, प्रत्येक पिरियडला एक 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 सेक्शन्स वरती येतात, त्या पद्धतीनं चालू होतंय. D.Ed B.Ed पण काही वेळेला एवढी होती की पोरं कॉलेजला ॲडमिशन मिळत नव्हती.
आज कॉलेजेस बंद पडलेले आहेत, तर वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत. असं क्षेत्र निवडा तुम्ही की जेणेकरून तुम्ही जेव्हा बाहेर पडाल आणि मार्केटमध्ये याल त्यावेळेला त्या शिक्षणावर तुमचं ते आलं पाहिजे. शिक्षण महत्त्वाचं नाही आहे आता. तुम्हाला काय येत आहे, काय येते, कंपनी एकच विचारते किंवा कॉर्पोरेट लेवलला तुम्ही जेव्हा जाताय तेव्हा एकच विचारलं जाते तुम्हाला की तुम्हाला काय येते. तुमचे पर्सेंटेज डझंट मॅटर आहेत की तुम्ही किती पर्सेंटेज पडलेले आहेत. पर्सेंटेज चांगले आहेत, ओके आहे, ठीक आहे, पण तुम्हाला पर्सेंटेज चांगले पडलेले आहेत आणि तुम्हाला जर काही येत नसेल त्या क्षेत्रातलं किंवा माहिती नसेल तर तुम्हाला तिथे घेतलं जात नाही. तुमचे कागदपत्र सर्टिफिकेटला काही व्हॅल्यू राहत नाही. स्किल्स आहेत, वेगवेगळे लँग्वेजेस आहेत, त्याच्याबद्दल गायडन्स केलं पाहिजे. मी महाविद्यालयाला पण विनंती करेन की वेगवेगळे फॉरेन लँग्वेजेस जे आहेत ऑनलाईनला विद्यार्थ्यांना ते पण सांगा. महाविद्यालयामध्ये पण लँग्वेजेस आहेत. आता सगळे क्षेत्रातून काय येतं की मराठी मीडियम सगळी पोरं आहेत, त्याच्यामुळे काय होतं इंग्लिशचं एक थॉट झालेलं आहे की बाबा इंग्लिशमध्ये काय करायचं काय आणि त्याच्यामुळे भिवून थोडीशी पाठीमागे राहतात. मला वाटतं की ते डोक्यातनं काढून टाका की मी इंग्लिशमध्ये पाठीमागे राहणार आहे. मी पण मराठी मीडियमचंच आहे, पण मी आलो पुढं कारण मला माहिती आहे की मी जर थांबलो तर थांबलेच झालं, स्टॉप लागतोय. फुल स्टॉप एवढं लावायला देऊ नका स्वतःसमोर, फुल स्टॉप काढून टाका, कारण त्याच्या पुढं पण रायटिंगला जागा स्पेस आहे आपल्याकडे. नाहीतर म्हणायचं नाही की बाबा हां इथं राहिलं माझं फुल स्टॉप लागला, करू नका. कारण मी आता जे वर्किंगमध्ये आहे तिथून सुद्धा मी पुढं जाण्यासाठी मी अप्रोच करतोय स्वतःला. मी पुढं जायला लागलो, मी नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी शोधायला लागलो, त्याच्यामध्ये काय करता येईल काय करता येत नाही किंवा कोणत्या प्रकारे ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होऊ शकते. इंटरनॅशनल सब्जेक्टमध्ये कोणाला माहिती पण नव्हतं की ॲक्च्युली काय आहे. माझ्या महाविद्यालयाला पण माहिती नव्हतं की ह्यामध्ये काय आहे. मी स्वतः माझा पेपर काढायचो होतो आणि स्वतः पेपरला जाऊन बसत होतो. जेव्हा टर्म्स होते कॉलेजचे, टर्म्स वगैरे होते त्यावेळेला प्रोजेक्ट्समध्ये मी सांगितलं होतं, त्यांनी नंतर मला सांगितलं होतं की या तुम्ही लेक्चरला शिपला चालू करा, तुम्ही द्या, पण काही कारणास्तव मला ते करता आलं नाही, डिस्कंटिन्यू केलं मी. पण तुम्ही आता माझे विद्यार्थी आहे, सगळेजण बाहेर पडला, कॉर्पोरेट लेवलला सगळेजण काम करतात, बरेचसे तुम्हाला क्षेत्रातले माहिती आहे. मला असं वाटतं की जेवढे पण तुमचे जवळचे लोक आहेत त्यांना जेवढे पण पोरं येतील किंवा मिसगाईड झाले असतील किंवा चुकले असतील तर त्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीने गायडन्स करा, पुढं न्या. कोणत्याही क्षेत्रात जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही दुसऱ्या कोणतरी विद्यार्थी जोडून द्या त्यांना की बाबा तुम्ही ह्याला विचारा, मला ह्याच्याबद्दल काय माहीत नाही. किंवा महाविद्यालयातले शिक्षक पण जोडून देऊ शकतात, कारण शिक्षकांना माहिती असते कुठला विद्यार्थी आपल्याला मार्केटमध्ये आत्ता करंटमध्ये काम करतोय आणि त्याला माहिती आहे की बाबा मार्केटमध्ये कोणत्या पद्धतीची सिच्युएशन चालू आहे आणि तो चांगल्या पद्धतीने गायडन्स करू शकतोय, तर त्याचं एक भविष्यासाठी चांगलं हे होईल. आता बरेचसे मला विद्यार्थी दिलेले आहेत चिखलेकर सरांनी आणि तळके सरांनी, ज्याला गायडन्स करा म्हणून सांगितलं, मी बरेचसे वेळा गायडन्स केलेलं पण आहे. आत्ता पण सरांना मी बोललेलो आहे की जेवढे पण विद्यार्थी असतील मला द्या तुम्ही, एक दिवस मी येतो, पूर्णपणे गायडन्स देतो की कशा पद्धतीचं मार्केट चालू आहे, तुम्हाला काय करावं लागणार आहे, कोणत्या प्रकारे जावं लागणार आहे, कशा पद्धतीचं तुमचं आहे, तुम्ही शिक्षण कुठलं घेताय, काय घेताय. एकेकांना काय वाटतं की हा मला शिक्षण फक्त ग्रॅज्युएशन करायचं आणि रिकामी व्हायचं.
कुठेतरी जॉब लागायचं आहे, 15-20 हजार रुपयाची पगार मिळाला मला बास, सॅटिस्फॅक्शन झालं की झालं. पण तिथे एकदा अडकला माणूस की मला माहिती आहे की मी बऱ्याचशा लोकांना बघितलेलं की स्टॉप झालेले आहेत, म्हणजे तिथे स्टॉप झाले. सक्सेस म्हणजे काय केलेलं आहे आपल्या डोक्यामध्ये सक्सेसच्या स्टोरीबद्दल एक सांगितलं गेलेलं आहे की सक्सेस म्हणजे बाबा बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, तुमच्याकडं बँक बॅलन्स चांगला पाहिजे, तुमचं नाव मोठं पाहिजे. हे सक्सेसबद्दल डोक्यात घालूनच ठेवलेलं आहे लहानपणापासून, आपल्या आमच्या पण डोक्यात घातलेलं आहे. पण आपण बाहेर पडल्यानंतर समजलं की ही गोष्ट नाहीच आहे. सक्सेस म्हणजे काय आहे? तुम्ही बघितलेलं स्वप्न जे आहे की मला हे करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही करताय ते आणि तिथं पोहोचताय, ते तुमचं सक्सेस आहे. पैसा वगैरे त्या क्षेत्रातून मिळणारच आहे तुम्हाला, पण तुमचे स्वप्न आहे की मला वाटतं कोणतरी म्हणते की मला डॉक्टर व्हायचं आहे, तू जेव्हा डॉक्टर